आइए देखते हैं ये खास रिपोर्ट हमारे वन इंडिया कड़क न्यूज़ की सहयोगी सोनल जाधव से, दिवा ठाणे, महाराष्ट्र से. बलिदान मास काय आहे, यामागचा इतिहास काय, तर जाणून घेऊया या मुलाखतीमध्ये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे कार्य प्रत्येक हिंदूला समजावे यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. तर पहिला बलिदान मास अकरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास होता. आणि आताच्या यावेळेस फाल्गुन शुक्ल प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत बलिदान मास साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी फाल्गुन अमावस्येला छत्रपती संभाजी महाराजांवर वडू तुळापूर येथे शेवटच्या शिक्षेची अंमलबजावणी झाली. अखेरीस धर्म आणि राज्यासाठी आपल्या राजांनी आपले बलिदान दिले. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. देव, देश आणि धर्मासाठी बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.
नमस्कार, मी सोनल जाधव, वन इंडिया कडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बलिदान विषयी माहिती आणि त्यामागचा इतिहास. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव समीर सुरेश गावडे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा मी धारकरी आहे. दिवा विभागामध्ये मी सध्या काम करत आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान.
अं, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, बलिदान मास म्हणजे नक्की काय आहे, त्यामागे महत्व आणि त्याचं कारण काय आहे, कशा प्रकारे पाळला जातो, हे सर्व काही सांगा.
धर्मवीर बलिदान मास म्हणजे या महिन्यामध्ये संभाजी महाराजांची वडू तुळापूर येथे हत्या झाली, तर तो महिना फाल्गुन महिना, तर तो फाल्गुन महिना आपल्या हिंदूंच्या दृष्टीने सुतकाचा महिना पाळला जातो आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तो पाळला गेला पाहिजे. ज्याच्यासाठी दुःख म्हणजे कशा प्रकारे सा हे करायचं की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती निघून गेल्याच्या नंतर जसं आपण घरामध्ये दुःख पाळतो बारा दिवस तेरा दिवस, त्याच प्रकारे अगदी या महिन्यात सुद्धा आपण शंभू शंभूराजांसाठी महिनाभर पूर्ण दुःख पाळायचं असतं आणि तो महिना म्हणजे बलिदान, धर्मवीर बलिदान मास.
तर यामागचा इतिहास काय आणि ह्या कशा प्रकारे पूर्ण म्हणजे पूर्णत्व का- काय होतं, याचं शेवट काय होतो आणि बलिदान मास तुम्ही कशा प्रकारे करता आणि तुम्ही या तरुण पिढीला काय संदेश देणार आहात यामागचा?
त्याच्यामध्ये धर्मवीर बलिदान मास पाळताना दररोज संध्याकाळी शंभूराजांना श्रद्धांजली श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्यांचं स्मरण, त्या श्रद्धांजलीमध्ये त्यांचं स्मरण करायचं, नुसतं स्मरण नाही करायचं, तर एकदम व्र व्रतस्थ राहून त्यांचं स्मरण करायचं. तर त्या त्यांच्या आठवणींना आपल्या डोळ्यासमोर आणून त्यांच्या आठवणींना उजाळा द्यायचा. त्यांनी ज्या प्रकारे त्यां अत्याचार त्यांच्यावरती जे अत्याचार केले त्यांच्यावरती, तर ते अत्याचार त्याच्या मागची जी कारणं आहेत तर ते आपण कशा प्रकारे एक हे करू शकतो, म्हणजे त्यांना सामोरं जाऊ शकतो अत्याचारांना, तर ते सर्व जे ते आपल्या डोळ्यासमोर आणून त्यांचं स्मरण करायचं असतं दररोज संध्याकाळी ती श्रद्धांजली वाहताना. दुसरी गोष्ट, याची मागची पार्श्वभूमी काय आहे की ज्यावेळी
तर सर, मला दुसरा प्रश्न हा विचारायचा आहे, बलिदान मास कशा प्रकारे पाळला जातो त्याविषयी सांगा.
बलिदान मास आता सामूहिक जर बलिदान मास पाळायचा असेल तर आपल्या गावातल्या शहरातल्या एका चौकामध्ये येऊन तिथे शंभूराजांची प्रतिमा, त्यांचा फोटो घेऊन त्यांना हार वगैरे अर्पण करून त्यांच्यासमोर श्रद्धांजली व्हायची व्हायची त्यांचं स्मरण करायचं. आणि जर आपण घरो घरोघरी जर त्यांचा आपण जर बलिदान मास पाळत असतो तर त्यां आपल्या घरी आले कामावरून, समजा आपण कामावरून आल्याच्या नंतर त्यांना जेवायच्या आधी त्यांची त्यांना श्रद्धांजली व्हायली पाहिजे. जर आपण घरोघरी जर बलिदान मास पाळत असतो तर अशा प्रकारे बलिदान मास आपण पाळू शकतो.
हा, डन.
धर्मवीर शंभूराजांना पकडल्या गेलेल्या क्षणापासून त्यांच्यावरती दररोज अत्याचार चालू होते, विविध प्रकारे, म्हणजे त्यांच्या देहावरती अत्याचार चालू होते. चाळीस दिवस ते अत्याचार चालू होते वडू तुळापूर येथे त्यांच्या हत्या करण्यापूर्वी. तर त्याच्यामध्ये दररोज त्यांचे हाताची एक एक बोटं कापली जायची. जसं की हात म्हणजे बटाटा कसा उकडलेला असतो पाण्यामध्ये गरम, तर बटाट्याची साल छिलतात तशी त्यांच्या अंगावरची चामडी छिलून काढायची, त्यांच्या केस डोक्यावरची केस उपटून काढायचे, गरम पाणी ओतायचे, असे विविध प्रकारे अत्याचार चालू होते. कधी दगडावरती त्यांची बोटं ठेवून कुऱ्हाडीने ते बोटं तोडायचे, असे वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार चालू होते. असा अत्याचार दुसरा कोण असता तर ते सहनही करू शकला नसता. आणि ते संभाजी महाराजांनी जे अत्याचार सहन सहन केले ते केवळ ते केवळ ते आपल्या हिंदू धर्मासाठी सहन केले.
त्यांच्यात तेवढी सहनशक्ती होती.
तर दर्शक हो, संभाजी महाराजांनी आज जे आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या भारत भूमीसाठी केलंय, त्यांच्यात जेवढी सहनशक्ती होती तेवढी ही या आत्ताच्या तर तरुण पिढीला तेवढं शक्य नाहीये. कारण महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलंय, तर आपलाही धर्म धर्मच नव्हे तर आपलं कर्तव्य आहे की आपणही संभाजी महाराजांसाठी काहीतरी करायला हवं. तर धन्यवाद. आजची मुलाखत इथेच संपली. ही नक्की शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचवावी ही विनंती.
देश दुनिया की खबरों के लिए जुड़े रहिए वन इंडिया कड़क न्यूज के साथ। धन्यवाद।